श्री स्वामी समर्थ. माझ्या Sakhi sunayana चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण अक्कलकोट यात्रा दर्शन एकाच व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. अक्कलकोटमधील एकूण 14 स्थानांची मी माहिती आणि महती माझ्या या एका व्लॉगमध्ये दिली आहे, त्यामुळे हा व्लॉग तुम्ही जरूर बघा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. भेटूयात माझ्या व्लॉगवरती. श्री स्वामी समर्थ.